लक्ष देऊ नाही. मला असं वाटतं टू जी गेलं, थ्री जी गेलं, फोर जी गेलं, आता फाय जीचा मावशी जमाना निघाला.
पाहिजे
फाय जीची रेंज देऊन जर ऐकलं तर भारुड कळतं. एकनाथ महाराज म्हणतात, काय म्हणतात हो एकनाथ महाराज? एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला दादला नको. काय म्हणतात?
दादला नको.
मला दादला नको म्हणतात. हा ऐका मावशी, दादला म्हणजे काय? दादला म्हणजे काय? दादला म्हणजे नवरा. <clears throat> दादला म्हणजे नवरा. पण कोणता नवरा नको? कोणता नवरा नको? आपल्या देहातील षडविकार, आपल्या देहातील षडविकार, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार, या षडविकारापैकी काम नावाचा दादला नको.
अहंकार,
श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथेच नाही. कोणता रस नाही? लक्ष देऊ नाही का मावशी? कोणता रस नाही? आंब्याचा रस नाही, गुळाचा रस नाही, लिंबूचा रस नाही, उसाचा रस नाही, नेमका कोणता रस नाही? तर त्यावेळेस सांगतात, लावणी मृदंग सेवू ब्रह्मरस आवडीने, तो रस येथेच नाही.
श्रुती टाळ घोष आवडी,
आणि पुन्हा मग मला म्हणायचं, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून,
दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते
हो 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 देते सोडून, दादला देते सोडून,
देते सोडून, दादा देते सोडून,
देते सोडून, दादला देते सोडून,
देते सोडून, दादा देते सोडून,
दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून.
हे दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून.
एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला कामरूपी दादला नको. लक्ष देऊ नाही का? एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला कामरूपी दादला नको. पण मावशी मी का दादला नको म्हणते? लक्ष देऊ नाही का? किती दिवस झाले गेले ते फिरायला, ह्या सप्त्याहून त्या सप्त्यावर, त्या सप्त्याहून त्या हप्त्यावर, ह्याला बुका लाव, त्याला बुका लाव, बुका लावायच्या घरी काय बायाने काय मावशी बुका खाऊन मरायचं वय. मी म्हणलं तसंच बुका लावायची या पंढरपूरच्या खाली आमच्या इकडे तुळजापुरात येऊन कुकू लावून तरी जगते. आई राजा अनादि निर्गुण प्रगटली माय भवानी, मोह महिषासुर मर्दना लागोनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागे तो पावसी निर्वाण.
उधे लागोनी झाडणी निर्वाणी जोगवा मागे,
आईचा जोगबा, आईचा जोगबा,
आईचा जोगवा जोगवा मागे, जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा
जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन.
द्वैत सारोनी माळ मी घालीन,
द्वैत सारोनी माळ मी घालीन.
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
वेदरहित वारीसी जाईन. आ आईचा जोगवा,
आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा
जोगवा जोगवा मागेन.
आई राजा.
उधे
नवविध भक्तीच्या करे नवरात्रा, पोटी निराकार मागे न ज्ञानपुत्रा, धरीन सद्भावे अंतरीच्या मुद्रा, दंभ सासऱ्या सानेन पात्रा. महिला मंडळ भरपूर आहे बरं का मावशी. रोज आम्ही कार्यक्रमाला बाहेर फिरत असतो. रोज कार्यक्रमाला बाहेर फिरत असताना धार्मिक कार्यक्रमा ऐका, धार्मिक कार्यक्रमाला पुरुषापेक्षा दहा तरी टक्के आमच्या महिला मंडळाची माता माऊलीची संख्या जास्त असते. ह्याचं कारण आहे मावशी साठ टक्के आरक्षण.
महिलांना.
कुठं बी जावा महिला मंडळ जास्तच असतं. हे बी खातं काय आता साधं राहिलं नाही, मंत्र्याच्या लाडक्या बहिणी झाल्या त्या. म्हणून सर्व महिला मंडळांनी जोगवा वाढायचा. ज्यांच्यापाशी असेल त्यांनीच कोणा सुट्टी नाही, ज्यांच्यापाशी नसेल त्यांनी शेजारने कोण उसना घेऊन वाढायचा, पण जोगवा वाढायचा. जर मावशी जोगवा वाढला नाही उद्या सकाळी डोक्यात वा होत याला. पुरुष मंडळ सुटीच नाही, देवाचा बी न्याय आहे. घेशी तेव्हा ऐसा असशी.
देशी उदार.
एका हातानं धर्म केला तर दोन्ही हाताला देणारा तो परमेश्वर आहे. म्हणून सगळ्यांनी जोगवा वाढायचा. कुठे गेला पिंटू? एक जण ये बरं, एक जण.
हा.
कोणाला देऊ, कोणाला देऊ, कोणाला देऊ? या. हा हे रा रामा, जीव धोसरला तुला पायाला अंबाबाई, तुझ्या विना ग जीवनाला अर्थ ग नाही. वर्ण वर्ण माया लावू नको ग हा, वर्ण वर्ण माया लावू नको ग अग अंबाबाई, सोडून जाऊ नको, सोडून जाऊ नको अंबाबाई. बोल बोल.
वर्ण वर्ण माया लावू नको ग.
वर्ण वर्ण माया.